ज्येष्ठ साहित्यिक फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचे ब्याऐंशीव्या वर्षी निधन. वसईतील राहत्या घरी अखेरचा घेतला श्वास. पालघर जिल्ह्यातील वसई येथील ज्येष्ठ साहित्यिक आणि पर्यावरणवादी चळवळीतील नेते फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचे ब्याऐंशीव्या वर्षी प्रदीर्घ आजाराने निधन झाले आहे. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वसईतील राहत्या घरी पहाटे पाच वाजताच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद येथे पार पडलेल्या त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवले होते. फादर दिब्रिटो यांच्या निधनाने मराठी साहित्य विश्वावर शोककळा पसरली आहे. संध्याकाळी चार वाजेपर्यंत त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी निवासस्थानी ठेवण्यात येणार असून सायंकाळी सहा वाजता पवित्र आत्म्याचे चर्च नंदाखाल येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार होतील. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.